नमस्कार, मी सौ अनुराधा भुसकट, Savitri News India चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करते. दिनांक तेवीस फेब्रुवारी रोजी शिवजयंती आणि संत गाडगेबाबा जयंती यांचे औचित्य साधून सावित्री शक्तीपीठ शाखा परतवाडाकडून जिजाऊ वेशभूषा स्पर्धा आणि लहान मुलांसाठी शिवाजी व जिजाऊ वेशभूषा स्पर्धा आयोजित करण्यात आली. त्याचबरोबर सावित्री शक्तीपीठ दिनदर्शिका दोन हजार पंचवीसच्या प्रकाशनाचा कार्यक्रमसुद्धा आयोजित करण्यात आला. सर्वप्रथम महात्मा JyotibaPhule आणि सावित्रीबाई फुलेंच्या फोटोला सावित्री शक्तिपीठाच्या राज्याध्यक्षा सौ अपूर्वाताई सोनार आणि परतवाडा शाखेच्या अध्यक्षा सौ अनुराधा भुसकट यांच्या हस्ते हारार्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर शिवाजी महाराजांच्या फोटोचे पूजन सावित्री शक्तीपीठ जिल्हाध्यक्ष सौ वर्षाताई भुयार यांच्या हस्ते करण्यात आले. संत गाडगेबाबा यांच्या फोटोचे पूजन सौ सरलाताई खलोकर यांनी केले. फोटोपूजनानंतर कार्यक्रमाच्या आयोजक सावित्री शक्तीपीठ परतवाडा अध्यक्षा सौ अनुराधा भुसकट यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सावित्री शक्तीपीठ दिनदर्शिका दोन हजार पंचवीसचे उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. प्रकाशनाच्या वेळी राज्याध्यक्षा सौ अपूर्वाताई सोनार यांनी दिनदर्शिकेबद्दल सविस्तर माहिती दिली. त्यानंतर लहान मुलांसाठी आयोजित केलेली वेशभूषा स्पर्धा घेण्यात आली. त्यामध्ये कुमारी गणोरकर, कुमारी अविष्का भडके, ज्ञानेश भुसकट, रम्य आमले, माही जुनगरे, साई जुनगरे आणि चिरंजीव मेहरे यांनी अतिशय सुंदर वेशभूषा सादर केली आणि महिलांमधून सौ राजश्री आमले, सौ मेहरे, सौ रुपल भडके, सौ सरला खलोकर, सौ अनुराधा भुसकट, सौ चित्रा रसे यांनी राष्ट्रमाता जिजाऊ यांची वेशभूषा अतिशय सुंदरपणे रेखाटली. त्यानंतर सर्वच स्पर्धकांचे बक्षीस देऊन सन्मान करण्यात आला. त्याचप्रमाणे सावित्री शक्तीपीठ सदस्या सौ सारिकाताई रहाटे यांनी कर्मचारी क्रीडा महोत्सवामध्ये नृत्य सादर केले. तसेच शिक्षक क्षमतावृद्धी प्रशिक्षणामध्ये सुलभक म्हणून अतिशय उत्कृष्टपणे काम बघितले म्हणून त्यांचा सौ अपूर्वाताई सोनार यांच्या हस्ते शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह आणि बुके देऊन सत्कार करण्यात आला. सावित्री शक्तीपीठ शाखा परतवाडा उपाध्यक्ष सौ चित्रा रसे यांनी जिजाऊंची महती सांगणारे अतिशय सुंदर गीत सादर केले. तसेच सौ राजश्री आमले यांनी शिवाजी महाराजांची तत्वे यावर सर्व महिलांना मार्गदर्शन केले. त्यानंतर कार्यक्रमाच्या अध्यक्षा सौ अपूर्वाताई सोनार यांनी अध्यक्षीय भाषण केले आणि सौ शीतल जुनगरे यांनी आभार प्रदर्शन करून आणि सर्व महिलांना चहा व नाश्ता देऊन कार्यक्रमाची सांगता झाली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सौ अनुराधा भुसकट, सौ रुपल भड भडके, सौ शीतल जुनगरे, सौ सरला खलोकर आणि सौ मनीषा निमकर यांनी अथक परिश्रम घेतले. कार्यक्रमाला सौ शुभांगी रसे, जया दोरे, संध्या लामखाडे, जया मासोदकर, शालिनी राऊत, माधवी राऊत आणि अन्य सदस्य उपस्थित.